नमस्कार मंडळी, चिकन तंदुरी म्हटलं की तेल, धूर आणि कॅलरीचं बॉम्ब. पण घाबरू नका, आज आपण करणार आहोत अगदी हेल्दी AirFryer चिकन तंदुरी, तेही चवदार, झटपट आणि झिरो गिल्ट. म्हणजे चवही मस्त आणि वेट मशीनवरही शांती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात अगोदर आपल्याला घ्यायचं आहे चिकन. चिकनचे कुठलेही पीस तुम्ही घेऊ शकता. इथे मी लेग पीस घेतलेले आहेत आणि त्याला आपल्याला चिरा पाडून घ्यायच्या आहेत. इथे चिकन शॉपमधूनच मी चिरा पाडून आणल्या होत्या, तरी मी त्याला एकदा शार्प केलेला आहे, म्हणजे जेणेकरून जो पण आपण मसाला बनवणार आहोत तंदूरसाठी तर तो आतमध्येपर्यंत व्यवस्थित मुरला जाईल. इथे घ्यायचा आहे एक मोठा बाऊल आपल्याला, त्यामध्ये घालायचा आहे छोटी वाटी एक दही, त्याचबरोबर आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घ्यायची आहे. एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, घरगुती लाल तिखट घेतले मी. त्याचबरोबर एक चमचा बॅडगी मिरची पावडर घेतले, म्हणजे कलर छान येईल. आणि धणे जिरे पूड घेतली आहे एक चमचा आणि एक चमचा गरम मसाला. तर आता इथे फूड कलर पण घालायचा आहे आपल्याला. इथे मी फूड कलर घालायचं विसरले, तर मी नंतर त्याला पूर्ण मिश्रण तयार झाल्याच्यानंतर फूड कलर घालून घेतला आहे. तर आता त्याचबरोबर आपल्याला इथे घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि एका लिंबाचा रस आपल्याला घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं त्याला फेटून घ्यायचं आहे. मिश्रण छानपैकी आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे चमच्याच्या साहाय्याने मी याला प्रॉपर फेटून घेत आहे. तर हे प्रॉपर मिक्स झालं, पूर्ण दह्याच्या गुठळ्या वगैरे आपल्याला प्रॉपर मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर हे प्रॉपर मिक्स झालं की याच्यामध्ये आपल्याला चिकनचे जे पीस आहेत ते डीप करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित त्याला पूर्ण मसाला आतपर्यंत आपल्याला लावून घ्यायचा आहे. याला आता आपल्याला दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही चार ते पाच तासासाठी पण याला ठेवून देऊ शकता. तर मी दोन तासासाठी ठेवून दिलं होतं. तर आता इथे घ्यायचं आहे आपल्याला एअर फ्रायर आणि त्याला व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण एअर फ्रायरला प्रीहीट पण करून घेऊ शकतो किंवा मग डिरेक्टली चिकन याच्यामध्ये ठेवलं तरी काहीच हरकत नाही. तर आता मी इथं डिरेक्टलीच ठेवणार आहे, मी प्रीहीट वगैरे काही करून घेतलेलं नाही आहे. तर इथे मी चिकनचे जे पीस आहेत तर ते याच्यामध्ये एक एक करून ठेवून घेणार आहे आणि याला पंधरा मिनिटं आपल्याला करून घ्यायचं आहे एकशे ऐंशी डिग्री सेंटीग्रेडवरती. तर आता पंधरा मिनटं हे चिकनला शिजून द्यायचं आहे आपल्याला एअर फ्रायरमध्ये आणि त्यानंतर आपल्याला एकदा काढून बघायचं आहे पंधरा मिनटाच्या नंतर आणि परत त्याला एकदा व्यवस्थित वरतून तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि परत एकदा त्याला पलटी करून आपल्याला ठेवून द्यायचं आहे एअर फ्रायरमध्ये.
तर चला, काहीच मिनिटांमध्ये तयार होणार आहे आपली restaurant style super tasty chicken tandoori. तर रेसिपी अगदी सोपी आहे आणि हेल्दी आहे. अगदी अतिशय कमी तेल आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे. तर एकदा नक्की ट्राय करा आणि आवडली तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आता इथे मी परत एकदा चिकन तंदुरी एअर फ्रायरमध्ये ठेवली आहे आणि टायमर सेट केला आहे. तर आता रेडी झाली आपली चिकन तंदुरी.